नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, राज्यातील 40 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे आणि मित्रांनो, आता या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दुष्काळ अनुदान जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. याच्यासाठी निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. याचा GR सुद्धा 29 फेब्रुवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, लवकरच शेतकऱ्यांच्या याद्या ज्या आहेत त्या अपलोड करून त्यांची KYC होणार आहे. तर मित्रांनो, या GR बद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खरीप हंगाम 2023 मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्यासंदर्भातला महसूल विभाग व वन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आलेला 29 फेब्रुवारी 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे मित्रांनो, जो आपण सविस्तर पाहू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये आपण बघू शकता अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. मित्रांनो, शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर हे विहित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, वर नमूद क्रमांक 5 येथील दिनांक 9/11/2023च्या शासन निर्णयानुसार जून ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरता 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत जी आहे ती अनुदान करण्यात आलेली आहे. आणि दुष्काळ व्यवस्थापन संहिता 2016मधील तरतुदी विचारात घेऊन जिल्हास्तरावर तालुकानिहाय दुष्काळांचे मूल्यांकन करण्याबाबत शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 7/10/2017 व दिनांक 28/6/2018 अन्वये सुधारित निकष व कार्यपद्धती या ज्या आहेत त्या विहित करण्यात आल्या आणि त्यामधील तरतुदीनुसार वर अनुक्रमांक 4 येथे नमूद दिनांक 31/10/2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 40 तालुक्यांमध्ये खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयाच्या परिच्छेद 4 मधील तरतुदीनुसार सदर तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठानुदान अनुदान करण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्यातील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरता 33% अधिक नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या दराने 3 हेक्टर मर्यादित निधी मागणीचा प्रस्ताव हा शासनास सादर करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर व अमरावती यांना देण्यात आल्या होत्या.
खरीप हंगाम 2023मधील 40 तालुक्यामध्ये दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरता वर नमूद अनुक्रमांक 6 ते 11 येथील पत्राद्वारे विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव हे शासनास प्राप्त झालेले आहेत आणि यालाच अनुसरून मित्रांनो हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णयामध्ये पाहू शकता, खरीप हंगाम 2023 करिता दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुक्यामधील खातेदारांना कृषीविषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्यासाठी नमूद क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण 2443 कोटी 22 लाख 71 हजार इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो या 40 तालुक्यातील जे शेतकरी असतील या शेतकऱ्यांना मित्रांनो जो आहे हा निधी वितरित होणार आहे. हे 40 तालुके कोणते आहेत ते सुद्धा इथं पाहू शकता.
मित्रांनो, तुम्ही खाली तुम्ही बघू शकता.
इथं तुम्हाला 40 तालुक्यांची यादी दिलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो तालुका, त्यानंतर बाधित शेतकऱ्याची संख्या किती आहे, जिरायत बागायतसाठी किती रक्कम तुम्हाला भेटणार आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता मित्रांनो तालुक्याची यादी. नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो इथं 3 तालुके दिलेले आहेत, ज्यामध्ये मालेगाव, सिन्नर आणि येवल्याचा समावेश आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यात जर बघितलं तर सिंदखेड राजा हा एकमेव तालुका आहे. नंदुरबार जिल्ह्यातसुद्धा नंदुरबार हा तालुका आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये चाळीसगाव हा तालुका आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 तालुक्यांचा समावेश आहे, बुलढाणा आणि लोणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा 2 तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव. जालना जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर एकूण 5 तालुक्यांचा इथं समावेश आहे, ज्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड आणि मंठा. बीड तालुक्यात बघितलं तर वडवणी, धारूर आणि अंबाजोगाई तालुक्यांचा समावेश आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर लातूरसाठी आहे आणि धाराशिव जिल्ह्यात बघितलं तर 3 तालुके आहे, ज्यामध्ये वाशी, धाराशिव आणि लोहारा. त्यानंतर मित्रांनो पुणे जर जिल्हा बघितला तर पुण्यामध्ये पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी आणि दौंड, त्यानंतर इंदापूर इत्यादी तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. सोलापूरमध्ये जर बघितलं मित्रांनो तर सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा. सातारामध्ये बघितलं वाई आणि खंडाळा. कोल्हापूरमध्ये मित्रांनो हातकणंगले आणि गडहिंग्लज तालुका. त्यानंतर सांगलीमध्ये शिराळा, कन्हेगाव, खानापूर, विटा आणि मिरज इत्यादी मित्रांनो 40 तालुक्यांचा समावेश इथं जे आहे तो दिलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जे आहे ते वितरित रक्कम जी आहे ते वितरित होणार आहे. मित्रांनो याचा निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे आणि लवकरच मित्रांनो आपले सरकार सेवा पोर्टलवरती याच्या याद्या अपलोड होईल आणि मित्रांनो यासाठी लवकरच तुम्हाला KYC सुद्धा करावी लागेल. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.